नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज संकष्टी चतुर्थी आलेली आहे, चौदा जुलै वार सोमवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जास्तीत जास्त पृथ्वी तलावर जागृतप्रमाणे असते. या अत्यंत शुभ दिवशी आपण काही उपाय करत असतो तर साक्षात गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या जीवनावर आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये जर अडथळे येत असेल तर गणपती बाप्पाची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाची आराधना स्तोत्राचे पठण करून त्याचबरोबर या दिवशी नामजप करून आणि नाममंत्र घेऊन हा जप केला जातो. श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप केला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजाही केली जाते आणि हा दिवस सोमवारचा असल्यामुळे या दिवशी गणपती बाप्पाची विशेष पूजा केली जाते. हे दोन्ही योग जे आहे ते जुळून आलेले आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग जुळून आलेला आहे. असे चार योग जुळून आलेले आहेत. तर या दिवशी राहू काळ जे आहे ते साडेसात ते नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये पूजा केलेली सफल होत नाही, म्हणून नऊच्या नंतर पूजा करावी. त्याचबरोबर दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत गुलिक काळ असणार आहे आणि सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत यमगंड अमृत काळची वेळ आहे आणि सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटापासून ते सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत दहू मुहूर्त काळ आहे. म्हणून आपल्याला ही पूजा जी आहे तर सकाळी नऊ नंतर पूजा करायची आहे, ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद ही जे आहे आपल्याला प्राप्त होईल. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सात पिढीचे दारिद्र्य, गरिबी असेल ती नष्ट होत असते. घरात येणाऱ्या सर्व समस्येचं निवारण होत असते आणि घरामध्ये सुख समृद्धी लाभून घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. घरात पैसा खेळू लागतो. घरात पैशाचा समस्या आपल्याला उद्भवत असेल, कर्ज भरपूर झालेला असेल, त्याचबरोबर मुलाच्या बुद्धीमध्ये भरून प्रगती होईल. तर संकष्ट चतुर्थीला गणपती पूजा आणि व्रत करण्याचे अत्यंत महत्त्व सांगितलेले आहे. म्हणून या दिवशी जर आपण अशा पद्धतीने पूजा केली आणि संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे घरात सर्व वास्तुदोष, इडापिडा, शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होत असते. उपाय कशा पद्धतीने करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, तर संध्याकाळी आपल्याला ही वस्तू का जाळायची आहे? तर पहा, घरामध्ये इतके समस्या असतात, इतके संकट येतात, तर गणपती बाप्पाची पूजा केल्याने संकट दूर होत असतो, सर्व विघ्नाचा नाश होत असतो आणि मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. घरात पतीपत्नीमध्ये जर वाद होत असेल, शत्रुपीडा तयार होत असेल, घरातील कोणत्याही व्यक्तीला जर नजर लागत असेल तर ती सर्व संकट आणि विघ्नाचा नाश होत असतो. असं म्हटलं जाते की गणपती बाप्पाच्या संकष्ट चतुर्थीचे बारा महिने जर तुम्ही मनोभावे आणि संकल्प करून हे व्रत केले तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी राहत असतो. तुम्हालाही कधीही संकटाचा सामना करायची गरज पडत नाही. कोणत्याही समस्येचं निवारण लगेचच होत असते, म्हणून हा उपाय आणि ही सेवा केली जाते. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा व्रत करण्याचं अत्यंत महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. धार्मिक दृष्टिकोनातून गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय म्हटलं जाते. या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पाची कृपा आपल्याला लाभत असते आणि आपल्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. आजची चतुर्थी ही चातुर्मासातील प्रथम चतुर्थी असल्याने हे विशेष म्हटले जाते. गणपतीला संकटनाशक आणि बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. कोणत्याही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्तताही मिळत असते. आपल्याकडून नकळत कळत झालेल्या पापापासून मुक्तता मिळत असते. तसेच हे व्रत सोमवारच्या दिवशी आल्याने गणपती बाप्पाबरोबरच शिव आणि पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने आपल्याला तिन्ही देवांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेश बाप्पाची विधिवत पूजा करावी. दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धीमध्ये आपल्याला सफलताही मिळत असते, ज्ञान आणि बुद्धी मिळत असते. मात्र संकष्ट चतुर्थीचा उपवास चंद्राचे दर्शन घेऊन सोडावा. यामुळे या व्रतात चंद्रदेवाची वेळ जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. तर चंद्रदेवाची जी वेळ आहे तर ती दहा वाजता आहे, म्हणजेच नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी आहे. तर पंचांगानुसार उदय तिथीला विशेष महत्त्व असल्याने चतुर्थी तिथीचा प्रारंभ जो आहे हा तेरा जुलैच्या मध्यरात्री झाला असता तरी चौदा जुलैला पूर्ण दिवस चतुर्थी तिथी असल्यामुळे व्रत चौदा जुलै रोजी आपल्याला करायचे आहेत. म्हणून या दिवशी चंद्रदेवाचे तुम्ही दर्शन घेता त्यावेळेस आपल्याला पूजाविधी सर्वात प्रथम गणपती बाप्पाची करायची आहे. पंचोपचारी पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला फुले, चंदन, त्याचबरोबर लाल अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आपल्याला एका भांड्यामध्ये कुंकू टाकायचं आहे, त्यामध्ये गंगाजल किंवा शुद्ध जल टाकायचं आहे, पिण्याचं पाणी, आणि त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. आणि हे तांदूळ जे आहे तर हे मुलांच्या हाताने गणपती बाप्पाला आपल्याला चंदन, त्याचबरोबर हे लाल केलेले जे तांदूळ आहे तर ते लावायचे आहे गणपती बाप्पाला मुलांकडून, ज्यामुळे मुलांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला चंद्रदेवाला संध्याकाळी अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे, मूठभर किंवा चिमूटभर तांदूळ टाकायचे आहे, पांढरे चंदन, काळे तीळ टाकायचे आहे, गुलाब पाणी टाकायचे आहे आणि पांढरी फुले टाकून त्याचबरोबर यामध्ये अर्धा चम्मच साखर टाकून हे चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे व्रत सोडायचे आहेत. गणपती बाप्पा ही वैश्विक देवता आहे. गणपती बाप्पाला बुद्धीचे देवता म्हणून ओळखले जाते. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकटात आपल्याला मदत करणारे देवता म्हणून ओळखले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही घरातील सर्व सदस्य आहे, जसे की मुलगी असेल, मुलगा असेल किंवा आई वडील आहे किंवा आजी आजोबा आहे, हे व्रत सगळे करू शकतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे काम्य व्रत आहे. हे फार प्राचीन काळापासून हजारो वर्ष हे भारतवर्षामध्ये अत्यंत निष्ठेने आणि काळजीने पाळत असतात. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येत असते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने पूजाविधी करत असतात. हे व्रत केल्याने सर्व संकटाचा नाश होऊन मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तर उपाय कशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे ते बघूया. तर पहा, संध्याकाळी आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला आपल्याला हळदी कुंकू त्याचबरोबर चंदन लावून पूजा करून घ्यायची आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला लाल त्याचबरोबर लाल फुलाचा हार अर्पण करायचा आहे, दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या अथर्वशीर्षाचं तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर आरती म्हणत असताना आपल्याला इथे पाच शुद्ध कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापुराच्या वड्या घेत असताना भीमसेन कापूरच इथे घ्यायचा आहे, जो ओरिजिनल आहे हाच आपल्याला कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे, आसन टाकून आपल्याला बसायचं आहे आणि त्यानंतर या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे किंवा चिमूटभर घेतले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला या कापुराच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर एक कापुराची वडी घ्यायची आहे. त्यानंतर या कापुराच्या वडीवर एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्रावर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, जसे की धनप्राप्ती असेल किंवा मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती असेल, त्याला सरकारी नोकरी लागावी किंवा घरामध्ये संकट, दारिद्र्य, गरिबी आहे, पैसा घरामध्ये खेळावा, कर्ज कमी व्हावं, त्यातील एकच जे शब्द आहे तर या तमालपत्रावर लिहायचं आहे.
आणि त्यानंतर हे तमालपत्र आपल्याला कापुराच्या वडीवर ठेवायचं आहे. त्यावर आपल्याला लवंग जे आहे, ज्याला फूल आहे अशा पाच लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत. दोन हिरवी वेलची यावर घ्यायची आहे. आणि त्यानंतर शुद्ध तूप जे आहे, गाईचं तूपच इथे लागणार आहे, तर आपल्याला अर्धा चम्मच गाईचं तूप घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं म्हणत आपल्याला हा कापूर प्रज्वलित करून सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. सर्वात प्रथम देवाला दाखवायचा आहे कापूरचा धूर जो आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये फिरून आपल्याला श्री गणेशाय नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत आपल्याला घरामध्ये सर्व धूर जो आहे हा पसरवायचा आहे, ज्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष, नकारात्मकता किंवा कोणीही तुमच्या घरामध्ये जर नजर लावून जात असेल किंवा तुमचा एखादा शत्रू असेल, तुम्हाला खूप त्रास देत असेल, कोणत्याही कामामध्ये अडचणी होत असेल, तर तो शत्रू जो आहे हा तुमच्या घरामध्ये येऊन माफी मागेल आणि कोणत्याही बाबतीत तुम्हाला त्रास देणार नाही. तर घरामध्ये जेवढाही वास्तुदोष आहे तो सुद्धा दूर होत असतो. म्हणून हा आवर्जून कापूर जो आहे हा उंबरवट्यावर घेऊन जायचा आहे. आणि उंबरवट्यावर घेऊन गेल्यानंतर पिवळी मोहरी मूठभर किंवा चिमूटभर घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्या मुख्य उंबरवट्यावर सात वेळा ही मोहरी जी आहे ती उतरून घ्यायची आहे आणि या कापुराच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आणि त्यानंतर हे जी वस्तू आहे तर ही वस्तू सर्व जळाल्यानंतर आपल्याला डस्टबिनमध्ये किंवा झाडाखाली टाकायचे आहे. कोणी ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ही वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे घराला जेवढीही नजर लागलेली आहे तेवढी दूर होत असते. त्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळ घेतल्यानंतर आपल्याला हा सात वेळा मुख्य उंबरवट्यावरून उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये लहान मुले जे आहेत तर ते असेल तर त्यांच्या अंगावरून हा नारळ जो आहे हा सात वेळा उतरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर आपल्याला उजव्या साईडला हा फोडायचा आहे आणि उजव्या साईडला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर घरातील आणि मुलाची जी नजर काढलेली आहे ती नारळानं काढलेली असल्यामुळे हे जे नारळ आहे तर हे नारळ आपल्याला निर्मल्यामध्ये किंवा झाडाखाली टाकायचं आहे. कोणी ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी आपल्याला हे नारळ टाकायचं आहे, ज्यामुळे घराची इतकी प्रगती होते. घराला वास्तुदोष, नकारात्मकता लागलेली आहे किंवा मुलाला नजर लागलेली आहे किंवा अभ्यासात मन लागत नसेल, बुद्धीमध्ये प्रगती होत नसेल तर मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होत असते. कारण हा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.